नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वे? मी तर मज्जेत आहे. तुम्हाला पण राहायचं आहे ना मज्जेत? मग माझ्यासोबत नक्की जॉईन व्हा. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. आज मी तुमच्यासमोर आली आहे ते म्हणजे माझं इंट्रोडक्शन द्यायला. मी कोण आहे, कुठे राहते, काय करते, हे सर्व तुम्हाला इंट्रोडक्शन देण्यासाठी. माझं नाव लीना मोरे आहे. माझं education P G advance diploma in डायटॅटिक्समध्ये झालं आहे, एल ई डी कॅम्पस नागपूरला. त्यानंतर मी लग्न झालं म आणि त्याच्यानंतर मी government Nagpur G M C हॉस्पिटलमध्ये सुद्धा जॉब केला. चार महिने मी तिथे होती आणि नंतरही कंटिन्यू करायचं होतं. ॲक्च्युली ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर होतं आणि कॉन्ट्रॅक्ट जरा मोठाच होता, पण मी प्रेग्नेंट झाली आणि प्रेग्नेंट राहिल्यामुळे मला ते जॉब स्विच करावं लागलं. आणि आता मुलगी दोन वर्षाची झाली आहे, तर मी आता थोडा फोकस करते आहे माझ्या करिअरकडे. सो माझ्या या चॅनलवर मी काय तुम्हाला दाखवणार आहे, तर यामध्ये माझे डेली व्लॉग्स असणार आहेत, माझ्या छोट्या मुलीची काही मजा मस्ती असणार आहे, काही रेसिपीज असणार आहे, हेल्दी रेसिपीज असणार आहे, ट्रेडिशनल रेसिपीज असणार आहे. मी सध्या आईकडे आहे, तर आईच्या हातच्यासुद्धा याच्यात रेसिपीज असणार आहे, माझ्या हातच्या असणार आहेत. माझ्या आयुष्यातले काही क्षण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासोबत वीकली एकदा मी तुमच्यासोबत एक न्यूट्रिएंट टॉपिकवर बोलणार आहे. कारण की कसं असतं, आपल्याला माहिती सगळं असतं, पण नॉलेज पण सगळं असतं, पण आपण ते गेन करत नाही. म्हणजे दुसरं नवीन मिनिट आपलं हे नवीन आयुष्य आहे असंच आपल्याला जगायचं आहे, पण आपण आजचं उद्यावर, उद्याचं परवावर असं नेत आपण कधीच ते करत नाही. सो आता एक महिना राहिला आहे, तर आपण थोडी आपली लाईफस्टाईल चेंज करणार आहे. तर मी सुद्धा माझी लाईफस्टाईल चेंज केली आहे, कारण दोन वर्ष मी भरपूर प्रयत्न केले माझं स्वतःचं वेट लॉस होण्यासाठी. पण कधी आपण एरोबिक करतो घरी, कधी झुंबा करतो, तर मुलगी मधात येईल आणि असं काहीतरी होत असतं. तिला पाहून कुठे जाणं नाही, कारण हजबंड जॉबवर असल्यामुळे ते सुद्धा चोवीस तास घरी राहू शकत नाही. तर हे सर्व आपल्याला नाही जमत आणि आपल्याकडे मेड पण एखाद दोन कामासाठीच असतात, भांडे किंवा जस्ट झाडू पोछा करायला. तर आपल्यालाच पूर्ण काम करावं लागतात, स्वयंपाक बनवण्यापासून घर आवरण्यापर्यंत. आणि त्या ह्याच्यामध्ये आपण आपल्या शरीरामध्ये लक्षच देत नाही. असंच काही माझं झालं आहे, कारण मी सुद्धा एक आहारतज्ञ आहे. तर मला हे माहिती आहे की प्रत्येक आपण जे म्हणजे आपण जे ठरवतो ते खरंच त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी किती हे लागते स्पेसिफिक वेट लॉससाठी, हे मला अत्यंत चांगल्याने माहिती आहे. कारण लग्ना अगोदर मी दहा के के जी वेट लॉस केलं होतं, त्यासाठी मी खूप कठोर परिश्रम केले होते. आणि बोलण्यानेच होत नाही, हे पण तेवढंच. जी जर लाईफस्टाईल थोडी चेंज करायची असेल, थोडी थोडी करत पूर्ण चेंज करायची असेल तर नक्की तुम्ही मला डी एम करू शकता. कारण की कसं असतं, प्रत्येकांचं जे डाएट प्लॅन असतं ते कस्टमाइज असतं, म्हणजे आपण एकच डाएट प्लॅन सगळ्यांना देऊ शकत नाही. मी ज्या बेसिक तुम्हाला टिप्स सांगेल, ऑफकोर्स ते तुम्ही लाईफस्टाईल चेंज करायला मदत होईल, पण प्रत्येकांचं जे एक आपण डाएट प्लॅन देत असतो ते कस्टमाइज असतं. म्हणजे प्रत्येकाला आता सपोज एखाद्याला कोणती ॲलर्जी असेल ती मला माहिती नाही आणि मी माझा डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि जर ते त्याला नको असेल, ऑफकोर्स ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करेल तर त्याच्यामुळे त्यांना हानी पोचू शकते. त्यामुळे आपल्याला तसं न करता जर तुम्हाला माझ्यासोबत जॉईन व्हायचं असेल, तुम्ही एक महिना आधी करून पहा. थोडी तुम्हाला त्रास म्हणजे थोडं तुम्हाला त्रास होईल लाईफस्टाईल चेंज करताना, पण नक्कीच तुम्ही तुमचं गोल अचीव करू शकाल असं मला वाटतं. कस्टमाइज डाएट प्लॅन हवं असेल तर नक्की मला डी एम करा, मॅसेज करा. मी तुम्हाला एक तुमच्या हिशोबाने customise diet plan, easy to way आणि मेन हा डाएट प्लॅन नसणारच आहे, तुमची लाईफस्टाईल चेंज करणार आहे. यात मला अजून एक सांगायचं आहे, आपलं स्टेबल फूड जे आहे, स्टेपल फूड म्हणतात त्याला, तर ते जे स्टेपल फूड आहे वरण भात भाजी पोळी प्रत्येकांच्या घरी ताटामध्ये हे असतंच. तर आणि आपण आजकाल ऐकतो की कार्ब्स खूप डेंजर आहे, भात खूप डेंजर आहे, पोळी खूप डेंजर आहे, ही खाऊ नका, याच्यामध्ये ग्लुटन आहे, याच्यामध्ये खूप हाय प्रमाणात कार्ब्स आहे. पण आपण किती पण जर फिरून आलो तर ॲट the end आपण त्या प्लेटमध्येच जाऊन पोहोचतो वरण भात भाजी पोळीच्या. तेव्हा आपण काय करायचं, त्याच्यामध्ये आपण कसे चेंजेस आणू शकतो, त्या आपल्या प्लेटमध्ये कसे चेंजेस आणू शकतो. कारण की आपण जर एक महिना, दोन महिने, तीन महिने जर आपण फक्त चेंज करू आणि ॲट the end आपण त्याच प्लेटमध्ये जाऊ तर आपली जी लाईफस्टाईल आहे ती चेंज होऊच शकणार नाही. म्हणून आपण कशी आपली लाईफस्टाईल चेंज केली पाहिजे ते मी तुम्हाला सांगेन. तुम्ही माझ्यासोबत जॉईन व्हा, माझे व्हिडिओज बघा. आता तर जस्ट स्टार्ट आहे, पण तुमचा साथ मला हवी आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगायचं आहे, वेट लॉस म्हणजेच आहारतज्ञ हॅशटॅग असं नसतं. मल्टिपल डिसीजेस असतात, त्यासाठी सुद्धा आहारतज्ञांना काम करावं लागतं. जसं एखादं लॅक्टोज इंटॉलरन्स असेल आणि आपण त्याला खूप दूध पाजत आहे, पनीर देत आहे, तर तेव्हा आहारतज्ञच कामी येतो. तर म्हणजे मल्टिपल डिसीजेस आहे. मी हे तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी सांगितलं. हे काय आहे हे येत्या पुढ पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दिसणारच, मी कधीतरी या टॉपिकवर सुद्धा बोलणारच. तर वेट लॉसच करणे, ओबेसिटी म्हणजेच आहारतज्ञ आहे असं नाही आहे. कोणत्याही डिसीजवर सुद्धा काम करण्यासाठी आहारतज्ञ तेवढेच हेल्पफुल असतात. सो असं काही असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी नक्की तुमची मदत करू शकते, तर नक्की तुम्ही मला मेसेज करू शकता. हा चॅनल बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.